दिनांक तेरापासून येणारा महिना सव्वा महिना या संभाजीनगरात लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. अधिकृतरित्या उद्यापासून वेगवेगळे कार्यक्रम प्रत्यक्षात शिवसैनिक रस्त्यावर येऊन करणार आहेत आणि ज्यानंतर शिवसेनेनं आंदोलनाची घोषणा केली त्यानंतर बरीच हालचाल प्रशासनात, सरकारमध्ये, प्रसिद्धी माध्यमामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. परंतु आमचा उद्देश या शहरातील जनतेला पाणी द्यावं अशा पद्धतीचा आहे. या पाणी देत असताना लक्ष इतरत्र वळवण्याचा प्रशासन आणि अन्य राजकीय पक्ष, विशेषतः सत्ताधारी पक्ष प्रयत्न करतात. आमचा सिंपल विषय आहे, जलवाहिनी ज्यावेळेस होईल त्यावेळेस होईल, परंतु आत्ता शहराला एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येतं. या शहराची आवश्यकता दोनशे चाळीस एम एल डी आहे. जर एकशे चाळीस एम एल डी पाणी दररोज येत असेल आणि दोनशे चाळीस आवश्यकता असेल तर दोन दिवसाला किंवा तीन दिवसाआड या शहरातील जनतेला पाणी भेटलं पाहिजे. महापालिकेचा अधिकृत आकडा चार दिवसाआड असला तरी या शहरात कुठंतरी चार सोडा, पाच सोडा, सहा सोडा, मी एक आठवड्याला तरी पाणी येतं का, हा माझा या प्रशासनाला सवाल आहे. मिनिमम दहा दिवस, मॅक्झिमम चौदा दिवसाला पाणी या शहरातील जनतेला मिळतं. आणि जर अशा पद्धतीनं पाणी मिळत असेल तर मग पाणी अशी जी पट्टी आहे ही जर आपण तीस दिवसाच्या पाण्याची घेत असू आणि तुम्ही पंधरा दिवसाला पाणी देत असाल तर वर्षभरामध्ये तुम्ही बारा महिन्यात बारा दोन्ही चोवीस, फार झालं तर पंचवीस सव्वीस दिवस पाणी देताय. म्हणजे एक महिन्याची पाणीपट्टी ही दिली पाहिजे तर तुम्ही वर्षभराची वसूल करताय. सांगण्याचा मुद्दा हा की जनतेवर मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं पाण्याचा महसूल सुद्धा सरकार लावतं पाणी देत नसताना. प्रशासनाचं नाकर्तेपण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी न द्यायला. प्रशासनातले सक्षम अधिकारी या पद्धतीनं काम करत नाही. अधिकाऱ्यांना पाणी पुरवठा करताना रात्र रात्र जागावं लागतं, रात्रंदिवस फिरावं लागतं, परंतु साईटवर एकही कन्सेंट इंजिनियर कधीही पाणी पुरवठ्याचा नसतो. म्हणून या विरोधात आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. उद्या शहरामध्ये सगळ्यात आधी ठिकठिकाणी आम्ही रिकाम्या हंड्याचे तोरण लावणार आहोत. एक जागा आहे बाबा पेट्रोल पंपाची, दुसरी आहे रेल्वे स्टेशनची, तिसरी आहे मुकुंदवाडी आणि चौथं आहे हरसूल टी पॉईंट. बाबा पेट्रोल पंपावर खैरे साहेब राहणार, मी बहुधा मुकुंदवाडीला जाणार, त्र्यंबक तुपे एका ठिकाणी जाणार आणि राजू वैद्य एका ठिकाणी जाणार आणि मग तिथली तिथली स्थानिक शाखा त्या पद्धतीनं हे आंदोलन करणार. नंतर आमच्या एकोणीस वीस एकवीसला भल्या पहाटे सकाळी ठिकठिकाणी नागरिकांच्या बैठका आम्ही घेणार आहे. सकाळी साडेसहा वाजता ते आठ वाजेपर्यंत रोज तीन तीन बैठका अशा पद्धतीनं शिवसेना घेणार आहे. बावीस तेवीस चोवीसला शिवसेनेच्या सहा टीम आहे, एकेका मतदारसंघात दोन दोन टीम. या तीन दिवस सहा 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 ठिकाणी अठरा ठिकाणी स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. नंतर ढोल बजावचं आंदोलन आहे, सायकल रॅली आहे. वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती आमची युवा सेना आणि युवती सेना करणार आहे. महिला आघाडी प्रभाग कार्यालयाला निवेदन देणार एकवीस तारखेला आणि अठ्ठावीस आणि एकोणतीसला वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं पूजन करणार आहे. स्वाक्षरी मोहीम जशी आम्ही राबवतो तसं मेल करण्याची मोहीम सुद्धा पंतप्रधानांना, मुख्यमंत्र्यांना आणि आयुक्तांना ती सुद्धा आम्ही राबवतोय. पुन्हा एकदा दोन आणि तीन मेला युवा सेनेच्या वतीनं दवंडी दवंडी देण्याचा पाण्याच्या प्रश्नावर जनजागृतीपर दवंडीचा कार्यक्रम आम्ही आयोजन केला आहे. त्याच्यानंतर फोटोचं प्रदर्शन हे पाण्याच्या प्रश्नाविषयी जनजागृतीसाठी चार ठिकाणी फोटोचं प्रदर्शन पाच मे, सहा मे, सात मे आणि आठ मे असे चार ठिकाणी फोटोचं प्रदर्शन वेगवेगळ्या चौका चौकात आम्ही करणार आहे.